नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला यूट्यूबला जर फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून त्या ग्रुपवर जे काही आम्ही महत्त्वपूर्ण अपडेट टाकू हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा की सर्वांना एक माझा प्रत्येकाला एकच सांगणं आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण जे काही नोटीस असतील ह्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण की ऑफिसला गर्दी एवढी असते की वेळच मिळत नाही व्हिडिओ काढायला, आणि काही महत्त्वाचे अपडेट असतील त्या तुमच्या जे विद्यार्थी गोरगरीब आहे, ज्या विद्यार्थ्यांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हा यूट्यूब चॅनल आपला आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी जो नोटिफिकेशन आहे तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, तर त्याच उद्देशाने आपण विचार करून या गोष्टी करत असतो. ओके, आता फर्स्ट प्रेफरन्स असा आहे आपला की MBBS जसं तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल, MBBS कोणत्या राज्यात किती फीस आणि कमीत कमी कुठे MBBS होते, बरोबर आहे. दिवसभरामध्ये एवढे विद्यार्थी येतात. आता जसं आपण अनालायसिस जर केलं तर एक 200 ते 300च्या मध्ये खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, 300 ते 400 सुद्धा खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत. पण महाराष्ट्रातच MBBS करायचं आहे, महाराष्ट्रात त्यांचं बजेट नाही आहे किंवा मेरिट वाईज आपलं ऍडमिशन होत नाही, बरोबर. मग दुसरं ऑप्शन काय आहे आता बघा, ते एक Open State जसं UP असेल तुमचं, जसं तेलंगणा असेल, ओके, अशा ठिकाणी तुम्ही जस्ट जे काही तुमचा क्वालिफाय क्रायटेरिया जो आहे महाराष्ट्रातला, आणि जर जसं 250 असेल 300 असेल तर UP सारख्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पार्टिसिपेट तुम्ही 100% करू शकता. कुठल्याही प्रकारचं तिथं तुम्हाला डोनेशन लागत नाही आणि जे काय आहे ते चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला कमीत कमी खर्चामध्ये तुमचं ऍडमिशन हे होत असतं. ओके, आता दुसरं ऑप्शन म्हटलं महाराष्ट्रामध्ये MBBS करायचं, मग डीम कॉलेज ऑप्शन आहे. डीम कॉलेज आता महाराष्ट्र म्हणजे सर्वात आघाडीवर, सर्वात आधी आणि सर्वात जास्त कॉम्पिटिशन असणारा हे महाराष्ट्र आहे, जे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी आहे ते डॉक्टर होण्यासारखे आहेत. म्हणजे डॉक्टर ज्या विद्यार्थ्याला व्हायचंय ते कोविड नंतर फक्त महाराष्ट्रातला विद्यार्थी हा प्रथम याच्यावर फर्स्ट क्रमांकावर असेल असं मला म्हणायचं असेल. कारण की आपले विद्यार्थी हे प्रत्येक राज्यात आपले विद्यार्थी आहे, प्रत्येक देशात आपले विद्यार्थी आहेत. तर जर महाराष्ट्रातच करायचं असेल, बी ऑप्शन तुम्हाला जस्ट क्वालिफाय असाल किंवा जास्तीत जास्त स्कोर असाल तरी सुद्धा डीम कॉलेजला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता कमीत कमी खर्चामध्ये तर नाही, पण डीम कॉलेजची फीस तुम्हाला माहिती आहे की डीम कॉलेजची फीस ही जास्तीत जास्त प्रमाणात असते आणि जर फीस ही जास्त असेल तरी सुद्धा एक 1 CR plus तुमचं बजेट हे महाराष्ट्रामध्ये जात असतं. ओके, आता जर तेलंगणा म्हटलं, जसं Open State आहे तर तेलंगणामध्ये ते तुम्हाला कमीत कमी एक 2 ते 3 पार्टमध्ये तुमचं ऍडमिशन हे होत असतं. जिथे असेल तिथलं जसं स्टेट कोटा असेल हे त्या राज्यासाठी असेल, जसं मॅनेजमेंट कोटा असेल किंवा मग NRI Kota असेल तर तेलंगणामध्ये सुद्धा तुमचं ऍडमिशन होऊ शकतं. कमीत कमी तुमचं बजेट एक 95 लाख ते 1 CRच्या आसपास जर तुमचं बजेट असेल तरी तुमचं ऍडमिशन तिथं होऊ शकतं. ओके, आता बरेच विद्यार्थ्यांचं 90ही बजेट नाही, 1 करोडही बजेट नाही आणि 70 लाखही नाही, ओके, आणि 80 लाखही बजेट नाही. मग विद्यार्थ्यांना सर्व एक कमीत कमी काही विद्यार्थ्यांचं 60 लाख ते 65 लाख, 55 लाख असं बजेट आहे, पण MBBSच करायचं असेल मग त्या विद्यार्थ्यांना मी प्रत्येकाला एकच सजेस्ट करेल की तुम्ही नेपाळ सारख्या देशामध्ये ऍडमिशन घ्या. ओके, नेपाळ सारख्या देशात ऍडमिशन जरी घेतलं तर इक्वल टू इंडिया आहे, काही फरक पडत नाही. रूल्स रेग्युलेशन सर्व सेम आहेत. जसं रशिया असेल, किर्गिस्तान असेल, अशा ठिकाणचे रूल्स रेग्युलेशन नाही आहे. आणि तिथं जसं प्रॅक्टिकलला प्रॉब्लेम येऊ शकतो, थेरीला प्रॉब्लेम येऊ शकतो, असं इथं अजिबात होत नाही. तुम्हाला 100 एकदम 500 बेड ते 1000 बेडचं हॉस्पिटल आहे, रूल्स रेग्युलेशन सेम आहेत, एक्स्ट्रा लँग्वेजची तुम्हाला गरज नाही आहे, 4.5 वर्षाचा सिलेबस आहे, विजाही लागत नाही, पासपोर्टही लागत नाही, फूडही प्रॉब्लेम नाही आहे, लँग्वेज प्रॉब्लेम येत नाही आहे, कुठल्याच गोष्टीची काहीच तुम्हाला कमतरता होत नाही. कनेक्टिव्हिटी सुद्धा चांगलं आहे. आणि जे rules regulation equal to India का म्हटलं जातं, कारण की जसे महाराष्ट्रामध्ये इंडियामध्ये जे काही रूल्स रेग्युलेशन असतील ह्या सर्व गोष्टी त्या पद्धतीने होत असतात. ओके, ह्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी लक्ष घ्यायला पाहिजे. जर नेपाळमध्ये तुम्हाला कमी बजेट असेल आणि ऍडमिशन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर संपर्क करावा लागेल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, रीड करा, कॉन्टॅक्ट करा किंवा ऑफिसला पॉसिबल झालं तर व्हिजिट करा, जेणेकरून आमचं लवकरात लवकर तुमचं चांगल्या कॉलेजला ऍडमिशन कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करू. ओके, आणि जर यामध्ये जर काही मुली असतील, मुलींना ऍडमिशन घ्यायचं असतील, महाराष्ट्रातल्या मुली असतील, महाराष्ट्र मुलींची सुद्धा बुकिंग झालेली आहे. कमीत कमी खर्चामध्ये top colleges with hostel mess include एक 55 ते 60 लाखामध्ये चांगलं कॉलेज तुम्हाला मिळेल. तर या पद्धतीने सर्व गोष्टी आपल्या होतील. आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जेणेकरून जे काही तुमचे यावर्षी नीट देणारे विद्यार्थी असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांनी नीट दिले असेल अशा विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करून ठेवा, जेणेकरून त्या काय होईल, जी महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी जी काही इन्फॉर्मेशन सांगितली आहे ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला जर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने, किंवा BMS करायचं असेल, BHMS करायचं असेल, बजेट कमी आहे, BHMS महाराष्ट्रात करायचं असेल, 6 ते 7 लाख बजेट असेल, जस्ट क्वालिफाय असेल, SC ST OBC 113 marks आहे, ओपन EWS ला 144 मार्क्स आहे, किंवा BMSच करायचं असेल, बाहेर राज्यात ऍडमिशन करायचं असेल पण कमीत कमी बजेट, हॉस्टेल मेस सर्व खर्चासह एक 14 लाखापर्यंत बजेट असेल, 13 ते 14 लाखापर्यंत, तरी सुद्धा तुमचं BMS होईल आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे पूर्ण होईल. खरंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर एक वेळेस सबस्क्राईब करा चॅनलला आणि दुसऱ्यांना व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.